Media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
प्रेक्षक हो, नमस्कार, मी साक्षी. आरोग्याचा पासवर्ड या कार्यक्रमात आपलं स्वागत. हल्लीच्या धकाधकीच्या जीवनशैलीमुळे मूत्रविकाराच्या समस्या मोठ्या प्रमाणात वाढताना दिसत आहेत, पण आजही अनेक जण या समस्यांकडे दुर्लक्ष करतायत, लाज वाटते किंवा उशिराने उपचार घेत आहेत. या विषयावर अधिक सविस्तर माहिती देण्यासाठी आज आपल्या स्टुडिओमध्ये आपल्या सोबत आले आहेत साईदीप सह्याद्री हॉस्पिटलचे प्रसिद्ध युरोलॉजिस्ट डॉक्टर नीरज गांधी. डॉक्टर नमस्कार.
सर्व प्रेक्षकांना माझा सप्रेम नमस्कार.
सर, युरोलॉजिस्ट मध्ये कुठले कुठले विकार येतात?
तर युरोलॉजी म्हणजे मूत्रविकार याचा अभ्यास. मूत्रविकारामध्ये युरोलॉजीमध्ये मूत्रसंस्थेतील सर्व अवयव येतात. थोडक्यात किडनीपासून ते लघवी बाहेर निघेपर्यंत जे जे अवयव याच्याशी संबंधित असतात ते सर्व अवयवांचा विकाराचा जो अभ्यास आहे त्याला युरोलॉजी असे म्हणतात. तर थोडक्यात किडनी, किडनीची नळी म्हणजे युरेटर, मूत्राशय म्हणजे युरिनरी ब्लॅडर, त्यानंतर लघवीचा मार्ग म्हणजेच युरेथ्रा, त्यानंतर युरेथ्रल मिएटस आणि त्याच्या संबंधित जे ॲडिशनल अवयव असतात जसे की ॲड्रेनल ग्लँड, त्यानंतर प्रोस्टेटची ग्रंथी किंवा अंडाशय, हे सगळे अवयव युरोलॉजीमध्ये येतात.
प्रोस्टेट ग्रंथी म्हणजे काय?
प्रोस्टेट ग्रंथी ही पुरुषांमध्ये लघवीचा जो मार्ग आहे त्या भोवती वेढा मारून बसलेली ग्रंथी असते. मूत्राशयाच्या तोंडाशी ही ग्रंथी स्थित असते.
प्रोस्टेट ग्रंथीची वाढ झाल्यावर काय त्रास होतो?
साधारणतः 40च्या पुढे पुरुषांमध्ये या प्रोस्टेट ग्रंथीची वाढ होऊ लागते. ही ग्रंथीची वाढ झाली की त्यामधून जाणारा जो मूत्रमार्ग आहे तो थोडा चेपला जातो व त्यामुळे लघवी करण्यास रुग्णांना त्रास होतो. थोडक्यात जसे वारंवार लघवीला जावे लागणे किंवा रात्रीच्या वेळेला वारंवार झोपेतून लघवीसाठी उठावे लागणे किंवा लघवी पूर्ण मोकळी न होणे, थोडी मागे शिल्लक राहिल्यासारखा भास होणे किंवा लघवी लागली तर एवढी घाई होते की कधी कधी बाथरूमला जाईपर्यंत कपड्यात लघवी सुरू होऊन जाते, अशा प्रकारचे त्रास या रुग्णांना होतात. किंवा जर यामुळे कधी लघवीच्या मार्गामध्ये, लघवीच्या पिशवीमध्ये इन्फेक्शन झाले, जंतू संसर्ग झाला तर त्यामुळे रुग्णांना लघवीला आग होणे किंवा लघवीतून रक्त जाणे अशा प्रकारचे विकार या प्रोस्टेट ग्रंथीच्या वाढीमुळे रुग्णांना होतात.
तर मग यावर काय उपाय आहेत?
प्रोस्टेट ग्रंथीची वाढ सामान्यतः पुरुषांमध्ये 40च्या पुढे होऊ लागते. जशी जशी त्याची वाढ होते तसा तसा त्याचा त्रासही वाढू लागतो.
ज्यांना सौम्य प्रकारचा त्रास आहे त्यांना औषध गोळ्यांवरती बऱ्यापैकी आराम पडतो, परंतु ज्यांना हा त्रास वाढत जातो किंवा औषधांनी पुरेसा तेवढा फरक पडत नाही अशा रुग्णांना मात्र त्याचे दुर्बिणीने ऑपरेशन करावे लागते.
सर्वांनाच ऑपरेशनची गरज लागते का?
प्रोस्टेट ग्रंथीचा जो आजार आहे याला सुरुवातीला खूप चांगले औषधं उपलब्ध नव्हते, परंतु आजकाल अल्फा ब्लॉकर नावाचे जे औषध आहेत यातून बऱ्याच रुग्णांना खूप अनेक काळापर्यंत किंवा काही वर्षांपर्यंत त्याचा चांगला लाभ होतो आणि ऑपरेशन टाळता येऊ शकते. परंतु एका विशिष्ट लिमिटच्या पुढे गेल्यानंतर किंवा त्रास वाढल्याच्या नंतर या रुग्णांना मात्र दुर्बिणीचे ऑपरेशन लागते. जुन्या पद्धतीत हे ऑपरेशन टाक्याचे किंवा चिऱ्याचे असायचे आणि रुग्णांना अनेक दिवस हॉस्पिटलला राहावे लागायचे, खूप खूप त्याचा त्रासही व्हायचा. परंतु आता आधुनिक पद्धतीने याचे बिन टाक्याचे बिन चिऱ्याचे ऑपरेशन लघवीच्या मार्गातूनच करता येते. याच्यात अजूनही अनेक ॲडव्हान्स पद्धती आल्या आहेत, जसे TURP किंवा मोनोपोलर TURP ही गोल्ड स्टँडर्ड जगभरात मानले जाते. त्यापुढेही बायपोलर TURP किंवा सलाईन TURP किंवा लेझरद्वारे याचे प्रोस्टेटचे ऑपरेशन दुर्बिणीतून करता येते.
सर, मुतखडा कशामुळे होतो?
मुतखडा हा शरीरातील क्षार, किडनी जे शरीरातील क्षार बाहेर फेकण्याचे काम करते, हे क्षार जर अधिक प्रमाणात लघवीमध्ये असतील तर याचे स्फटिक कण एकमेकांवरती ॲग्रिगेशन होऊन त्याचे बारीक कण तयार होतात आणि नंतर हळूहळू हे कण त्याच्यावरती क्षार डिपॉझिशन होऊन याचा मुतखडा तयार होतो. पण याचे मुख्य कारण म्हणजे काय, एक तर शरीरातून क्षार खूप जास्त बाहेर फेकले जात आहेत किंवा पुरेसे प्रमाणात पाणी जर पिले जात नसेल तर एक क्षार विरघळलेले न राहता त्याचे कण तयार होऊन ते बसून त्याचा मुतखडा तयार होतो. तर महत्वाचे याचे कारण म्हणजे पाणी कमी पिणे किंवा भारतातील सर्वात महत्वाचे कारण म्हणजे डिहायड्रेशन किंवा जलशुष्कपणा किंवा पाणी कमी पिल्याने मुतखड्याचे सगळ्यात महत्वाचे कारण आहे. अजूनही अधिक कारण आहेत, ज्यांना जन्मजात काही विकार असतात त्यांनाही मुतखडा वारंवार होऊ शकतो किंवा एखाद्याला पॅराथायरॉइड ग्रंथीचा जर त्रास असेल तर त्यांना मुतखडे वारंवार तयार होऊ शकतात. परंतु सामान्यतः डिहायड्रेशन किंवा कमी पाणी पिण्याचा हा सर्वात मोठा फॅक्टर मुतखडा तयार होण्याच्या मागे आहे.
तर मग याची लक्षणे कोणकोणती आहेत?
मुतखड्याची लक्षण आता जिथे मुतखडा ज्या लोकेशनला असेल त्याप्रमाणे त्याच्या लक्षणांमध्ये बदल होतो. जर हा मुतखडा किडनीमध्ये असेल तर हा जर अडकलेला नसेल तर अनेक वर्ष किंवा बराच काळ हा मुतखडा तिथे त्रास न देता किडनीमध्ये राहू शकतो. परंतु कधी जर तो किडनीच्या एखाद्या भागात येऊन अडकला, जसं कॅलिक्स किंवा इनफंडिबुलम ज्याला म्हणतो तिथे येऊन अडकला तर मधून मधून तो लॉईनकडे म्हणजे पाठीच्या मागच्या बाजूला तिथे तो दुखू शकतो किंवा पुढच्या बाजूला दुखू शकतो. जर हा खडा किडनीच्या नळीमध्ये म्हणजे युरेटरमध्ये येऊन अडकला तर मग मात्र त्याचे खूप तीव्र दुखणे होते, अगदी म्हणजे पेटके येऊन दुखते आणि पेशंट आपल्याला असं माशासारखा तडफडतानाही दिसतो. अनेकदा हे इमर्जन्सीला येणारे हे जे मुतखड्याचे पेशंट आहेत हे जनरली युरेट्रिक कोलिक किंवा किडनीच्या नळीमध्ये अडकलेला जो खडा आहे त्यामुळे हे पेशंट जनरली इमर्जन्सी विभागात जास्त येतात.
या व्यतिरिक्त त्या पुढेही कुठे खडा असेल, म्हणजे मूत्राशयात किंवा युरिनरी ब्लॅडरमध्ये असेल, तर त्यामुळे लघवीला त्रास होणे किंवा लघवीतून रक्त जाणे किंवा मधूनच लघवी थांबणे किंवा वारंवार लघवीला जावे लागणे हे असे त्रास लघवीच्या पिशवीमध्ये असलेल्या खड्यामुळे होतात. समजा मूत्रमार्गामध्ये किंवा युरेथ्रामध्ये अडकलेला खडा असेल तर त्यामुळे लघवीची धार बारीक होणे किंवा अचानक एकाएकी लघवी बंद पडणे व त्याकरता नळी वगैरे टाकावी लागणे असे पेशंट जनरली इमर्जन्सीला लघवी बंद पडली म्हणून येतात.
तर मग मूतखड्यासाठी आहाराची काय काळजी घ्यावी?
आहार आणि पाणी यात मुतखड्याच्या रुग्णांनी नक्कीच बदल केला पाहिजे. पाण्याचे महत्व सगळ्याच मुतखड्याच्या रुग्णांमध्ये आहे. आहारामध्ये बदल करायचा म्हणजे ज्याला ऑक्झलेटचा मुतखडा वारंवार होतो त्यांनी मात्र ऑक्झलेट असलेले पदार्थ, थोडक्यात पालेभाजीपैकी पालक किंवा टोमॅटो किंवा कोबी, फ्लावर किंवा काही बीन्स आणि अनेक असे अजून आहेत, ह्यांचे सेवन कमीत कमी केले पाहिजे व त्यासोबत पाण्याचे प्रमाण जास्त ठेवले पाहिजे. तर काही रुग्णांना युरिक ॲसिडच्या प्रकारचे जे मुतखडे होतात त्यांनी मात्र प्रोटीनयुक्त जे पदार्थ असतात, थोडक्यात बीन्स आहेत किंवा नॉन व्हेजिटेरियन डाएट आहेत, त्यापैकी पण रेड मीट असलेलं जे नॉन व्हेजिटेरियन डाएट आहे ते टाळले पाहिजे. सोबतच पाणी भरपूर पिले पाहिजे. त्यासोबत मुतखडा नाही व्हावा याकरता फळांचे सेवन केले पाहिजे. थोडक्यात सिट्रस फ्रूट ज्यांना म्हणतो, लिंबू, संत्रा, मोसंबी हे थोड्या प्रमाणात की होईना रुग्णांनी घेतले तर त्यांना सायट्रेट, पोटॅशियम हे आहारातून जाऊन मुतखडा विरघळण्यासाठी किंवा आहे तो बारीक मुतखडा पास होण्यासाठी मदत होऊ शकते.
मुतखड्याचे उपचार कसे असतात? सर्वांनाच ऑपरेशनची गरज लागते का?
मुतखड्याचे उपचार आता हे औषधोपचारापासून ऑपरेशन पर्यंत खूप काही उपचार आहेत. जसा मुतखडा असेल किंवा ज्या लोकेशनला असेल त्याप्रमाणे त्याचं ऑपरेशन बदलतं. जर किडनीमध्ये मुतखडा असेल किंवा तो विशिष्ट साईजपेक्षा मोठा असेल, 1 सेंटीमीटर किंवा त्यापेक्षा मोठा मुतखडा असेल, तर मग मात्र त्याला लिथोट्रिप्सी किंवा दुर्बिणीचे ऑपरेशन करावे लागू शकते. आजकाल जुन्या पद्धतीचे जे चिरा मारून मोठे ऑपरेशन होते ते आजकाल बहुतांश लोकांना करावे लागत नाही. अत्याधुनिक दुर्बिणीतून अगदी बारीक सूक्ष्म यातनं सूक्ष्म होलमधनं की होल टेक्निकने त्याचं ऑपरेशन करता येतं. किडनीतल्या ऑपरेशनला PCNL surgery म्हणतात, म्हणजे परक्युटेनियस नेफ्रोलिथोटोमी, किंवा याला लघवीच्या मार्गातून आजकाल अजून अत्याधुनिक लेझर, थुलियम फायबर लेझर वापरून RIRS नावाची शस्त्रक्रिया करता येते. तसेच जर किडनीच्या नळीमध्ये, युरेटरमध्ये खडा अडकलेला असेल तर याला युरेटरोस्कोपी किंवा URSL नावाचे ऑपरेशन आहे. याला देखील थुलियम फायबर लेझरचा वापर करून लेझरद्वारे ही सर्जरी होऊ शकते. लघवीच्या पिशवीमध्ये, ब्लॅडरमध्ये जर खडा असेल तर त्याला सिस्टोलिथोट्रिप्सी किंवा सिस्टोलिथोट्रिटी किंवा जर खडा खूप मोठा असेल तर सिस्टोलिथोटोमी अशा नावाचे ऑपरेशन आहेत.
तर डॉक्टर साईदीप सह्याद्रीमध्ये तुम्ही कुठे कार्यरत आहात?
मी साईदीप सह्याद्री हॉस्पिटलमध्ये माझी OPD आहे. तिथे दररोज मी सोमवार ते शुक्रवार ही OPD असते. सकाळी 11 ते 4 वाजेपर्यंत माझी OPD असते आणि तिथे पहिल्या मजल्यावरती 104 रूम नंबरमध्ये माझी OPD असते.
तर साईदीप सह्याद्री हॉस्पिटलमध्ये तुम्ही रुग्णांसाठी कसं काम करता?
आता आपण ज्या आजारांविषयी बोललो, थोडक्यात प्रोस्टेटचे आजार असो, मुतखड्याचे आजार असो किंवा लहान मुलांचे मूत्रविकाराचे आजार असो किंवा स्त्रियांचे वारंवार जे होणारे इन्फेक्शन्स किंवा त्यांना होणारा लघवीचा खोकला शिंक केल्यानंतर जो कपड्यात लघवी होते याचा त्रास असो, या सर्व आजारांवरती आम्ही साईदीप सह्याद्री हॉस्पिटल इथे उपचार करतो. मग त्यामध्ये औषध उपचारापासून ऑपरेशनपर्यंत सर्वच अत्याधुनिक उपचार इथे केले जातात. विशेष म्हणजे ज्यांना हे अत्याधुनिक उपचार ज्यांना परवडण्यासारखे नाहीत त्या रुग्णांना देखील आम्ही महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजनेअंतर्गत हे उपचार मोफतही करतो. अगदी जे ॲडव्हान्स्ड लेझरचे पण ऑपरेशन आहेत किंवा मुतखड्याचे सर्वच ऑपरेशन इथे आम्ही मोफत करण्याचा प्रयत्न करतो. इथे मूत्रमार्गातील अनेक विकार असे आहेत की त्यावरती आज आपण बोलू शकलो नाही. थोडक्यात जसे प्रोस्टेट कॅन्सर असो किंवा किडनी कॅन्सर असो, तर याचे देखील तिथे उपचार, निदान किंवा कॅन्सर होण्यापूर्वीची जी स्क्रीनिंग असते ही सगळी आम्ही तिथे साईदीप सह्याद्री हॉस्पिटल येथे दररोज करतोय. बरीचशी ही या ज्या चाचण्या आहेत आता एखाद्याला परवडेल अशा खर्चात त्या होण्यासारख्या आहेत आणि प्रत्येक या गरजू रुग्णाने याचा नक्की लाभ घेतला पाहिजे. वेळेतच जर कॅन्सर डिटेक्ट झाला तर नक्की त्याचे सगळेच उपचार आपल्या इथे साईदीप सह्याद्री हॉस्पिटल इथे उपलब्ध आहेत व पुढील त्यांचे जीवन हे निरोगी राहावे याकरता नक्कीच त्यांना मदत होईल. तसेच इतर जे काही कॅन्सरचे जे उपचार आहेत, मूत्रसंस्थेतील कॅन्सरचे जे उपचार आहेत, जसे की किडनीचा कॅन्सर असेल तर त्याचे आजकाल आम्ही दुर्बिणीने इथे ऑपरेशन करतो, म्हणजे लॅप्रोस्कोपिक रॅडिकल नेफ्रेक्टमी किंवा मूत्राशयाचा कॅन्सर असेल, ब्लॅडर कॅन्सर असेल तर त्याला रॅडिकल सिस्टेक्टमी, असे हे गुंतागुंतीचे ऑपरेशन देखील आम्ही साईदीप सह्याद्री हॉस्पिटल इथे करत आहोत. अरुंद मूत्रमार्ग म्हणजे स्ट्रिक्चर युरेथ्रा या संबंधी अनेक लोकांना याचा त्रास असतो. त्याचे किचकटीचे ऑपरेशन असतात, कधी कधी गालातली कातडी काढून त्याचा तिथे खाली मूत्रमार्ग बनवावा लागतो. असे किचकट जे ऑपरेशन आहेत याचे देखील उपचार साईदीप सह्याद्री हॉस्पिटल येथे सध्या होत आहेत.
तर डॉक्टर, तुम्ही आम्हाला खूप छान माहिती दिली आहे. आमच्या स्टुडिओमध्ये येऊन आम्हाला एवढी छान माहिती दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
नगर सह्याद्रीच्या माध्यमातून आपण मला इथे बोलवलं, मी सर्वांचा खूप आभारी आहे.
Media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.